कुणी आहे का घरात? अं, आहे का कुणी?
नमस्कार.
नमस्कार. अ, जनगणनेसाठी आली आहे मी.
जनगणनेसाठी मी पण जनगणना वाढवायचाच विचार करत होतो.
हो. अ, किती जण आहेत घरात? कोण कोण असतं?
आमच्या घरात आमच्या घरात बघा आमचे पप्पा आहेत.
हां. अच्छा.
आबा आबा.
बरं बरं.
हा आबासाहेब बाबासाहेब राक्षे पाटील.
नाव पूर्ण? हां. हं. अच्छा, ठीक आहे. अ, अजून आई?
आई आई आहे का आम्हाला?
आहे ना?
हा मग
ओके. अ, तुमचं नाव?
आईचं नाव नाही विचारलं.
हां, सांगा ना आईचं.
पार्वतीबाई
हां. हं.
आबासाहेब राक्षे पुढं पाटील.
हं. अच्छा. हो, पाटील. तुमचं नाव?
माझं नाव
हं.
माझं नाव गोट्या भाऊ
हं.
आबासाहेब राक्षे पाटील पाटील.
हं. ओके. हा, केलं ना पाटील. अ, बायकोचं आणि मुलाचं नाव सांगा ना. मुलगा मुलगी काय तुम्हाला? दिसत पण नाही आहेत घरी. कुठं काय माहेरी गेलेत का? अच्छा, म्हणजे अ, तुमचं नवरा बायकोचं काय भांडण झालंय का? अच्छा, म्हणजे तुमची बायको. झालं काय मग? काय झालं?
पस्तीस वर्षाचा झालोय मॅडम,
हां.
अजून लग्न नाही माझ्या बायको मिळेल का बोलता तुम्ही?
सॉरी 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 सॉरी, चुकलं माझं, मला माहिती नव्हतं ना. सॉरी सॉरी, खरंच सॉरी. मला तसं काय म्हणायचं नव्हतं. अम, आ- अजून कोण नाही ना घरात मग?
आम्ही तिघच आहे, पण चाललाय बर का विचार आमचा माझ्या लग्नाचा.
अच्छा. कसला? अच्छा, चांगली गोष्ट आहे. भेटेल तुम्हाला छान बायको भेटेल.
भेटेल ना?
हो हो.
हा भेटलं तर जमाय जवळपास.
अच्छा, अरे वा.
हा पस्तीस पस्तीस हा पस्तीस
पस्तीस? पस्तीस म्हणजे? पस्तीस पाहिल्यात?
पस्तीस नाही पाहिल्या, पस्तीस वय झालंय माझं.
मग? अच्छा.
हा प्रयत्न चालू आहे बर का,
अच्छा अच्छा.
बघणार आहे मी बर का. पण तुमचा काय विचार आहे लग्नाबद्दल? हा म्हणजे तुम्हाला एक थोडक्यात सांगू का, पस्तीस वय झालंय आणि पंचवीस एकर जमीन आहे मला.
अरे वा.
पंचवीस एकर एकुलता एक बघा म्हणजे. <laughs> ती गाडी दिसतेय का?
चांगली प्रॉपर्टी आहे तुम्हाला. हां हां, ती पाहिली बाहेर.
कोणाची?
कुणाची नाही माहिती.
माझी.
अरे वा.
होणाऱ्या बायकोला डायरेक्ट चारचाकीतून फिरवणार मी.
हो का? अरे वा, जी असेल ती खूप नशीबवान असेल मग.
ते गुरे म्हशी टोनगर रेड दिसतेत का?
हां.
कोणाचं आहे?
नाही माहिती.
आमचे.
अरे वा.
बायकोसाठी स्पेशल म्हशीचं दूध आणून ठेवलंय मी.
अच्छा.
हा आणि मग पोरं असे पहिलं आणि मग मग तुमचं झालंय का लग्न?
हो, झालंय ना माझं लग्न. बरं चला, येऊ का?
नाही नाही मी काय म्हणतोय, पण तुम्हाला बहीण बिन कोण?
हं?
<laughs>
बहीण आहे ना मला.
तुम्हाला आहे बहीण?
हो, बहीण आहे ना मला. छोटी बहीण आहे, बारावीत आहे.
बारावी ते वय चालेल की त्याला काय, मुलगा दिसायला देखणं असेल ना तर पंधरा वीस वर्षाचा गॅप सुद्धा चालतो बरं का बायकर नवरामध्ये.
हो. हां. हा नाही, पण ती आहे ना हाईट मध्ये छोटीच राहिलेली आहे. हाईट एवढीच आहे तिची, बारावीत आहे, पण ते हाईट छोटीच राहिली तिची.
आयुष्यभर गुडघ्यावर बसून चालायची तयारी आहे माझी.
हो का?
हा <laughs> पण मी काय म्हणतोय, त्याचं जाऊ द्या, तुम्हीच का नाही माझ्याशीच लग्न करत?
<chuckles> हां हां. अहो, माझं लग्न झालंय दादा.
हा झालंय म्हणजे काय, मी काय म्हणतो, होत असते नवरा बायकोची समजा भांडणं झाली, उद्या तुम्ही रागाने येऊन टानकन नवऱ्याच्या डोक्यात काहीतरी हाणलं, नवरा गेला, तुम्ही आहे ना. <laughs>
नाही, रागात काहीच नाही होणार. सहाच महिने झालेत ना आमच्या लग्नाला.
पंचवीस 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 एकर जमीन आहे मला,
काय? अच्छा, नाही असू द्यात पंचवीस एकर, चांगली गोष्ट आहे. पण अं, माझं ऑलरेडी लग्न झालंय, सहा महिने लग्नाला झालेत, नको मला ते पंचवीस एकर.
ते सगळं सोडून द्यावं. मी काय म्हणतोय, हे आता तुम्ही एवढ्या चांगल्या शिकलेल्या, हा एवढ्या देखण्या बिकण्या तुम्ही, आणि हे असं घरोघरी तुम्ही कागद बिगद वाया घेऊन येताय, त्यापेक्षा माझ्याशीच लग्न का नाही करीत तुम्ही?
हा, मला आवडतं हे काम करायला. तुम्हाला दुसरी कुणीतरी बघा ना जिचं लग्न झालं नाही. ऑलरेडी माझं लग्न झालंय, मग तुम्ही मलाच कसं विचारता?
ए असं काय गावागावात हिंडून काय सर्वे करायचा आहे? पंचवीस पंचवीस
काय पंचवीस?
जमीन जमीन पंचवीस एकर जमीन आहे, जमिनीचा सर्वे करा की तुम्ही चांगला आपल्या.
अरे हा,
आणि मग
नाही, गावाचाच सर्वे सोप्पा आहे. पंचवीस एकर तुमच्या नको जमिनीचा सर्वे.
ये काय माणूस आहे तुम्ही. हा अहो एवढा चांगला प्रस्ताव मांडला एखाद्याने समोर. मी काय म्हणतोय, अहो तुम्ही एवढे देखणे आहे, नवरा देखणा असेल त्याला कुणी बायको मिळेल, पण तुम्ही माझ्याबद्दल विचार, जनगणना वाढल्यावर तुमचा पगार बी वाढेल.
हम्म.
<laughs> पंचवीस पंचवीस
असू द्या तुमची पंचवीस पंचवीस, पण
पंचवीस एकर जमीन नाही, पंचवीस हजार पगार होईल तुमचा, जरा चांगला विचार करा.
अच्छा, ते असू द्या तुमचं पंचवीस एकर आणि असू द्या तुमचं सगळं पंचवीस पंचवीस.
हा
मला नाही लग्न करायचं तुमच्या बरोबर. ऑलरेडी माझं लग्न झालंय, माझा नवरा बाहेर थांबलाय गाडीवरती, मला पुढच्या घरी जायचंय.
गेली पोरी ना आजकालच्या चॉईसच नाही राहिला काय. अरे पंचवीस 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 एकराचा बागायतदार आहे, आपण बी नाही ना हिच्यापेक्षा चांगली केली बघ.